हाय, नमस्कार, कशा सर्व? मी राजदीप घरत तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_karanjacha YouTube चॅनलवरती. आज स्वामी प्रकट दिनानिमित्त आपल्या गावात स्वामी समर्थांची पालखी निघणार आहे, तर तोच सोहळा दाखवण्यासाठी मी चाललोय आमच्या गावातल्या स्वामी समर्थांच्या मठात. तर चला, तुम्हाला सुद्धा मी घेऊन जाणार आहे. तर चला जाऊया स्वामी समर्थांच्या मठात. हाय, प्रसाद द्या. इथं स्वामींच्याच मंदिराच्या बाजूला असं मोठ्या बायांचा छोटासा मंदिर सुद्धा आहे बघा. मोठ्या बायांचा मंदिर आणि महादेवाचा असं फोटो लावलाय आणि बाप्पाचा आपल्या सर्व.
मला स्वतःहून फोन करून विचारलं होतं, मी त्याला विचारलं, त्यांनी मला विचारलं.
आणि थोड्याच वेळात पालखी सुद्धा निघणार आहे.
आणि आज ही जी संगीताची योजना झाली, इथे म्युझिकची जी काही आज आपण ऐकतोय, ही त्यांनी आपल्याला ज्यांनी आपल्याला या मंडपाची खूप सुंदर योजना करून दिली असतील तर आनंद आहे.
बघू शकता, मस्त सजवले पालखी. सर्व भाविक जमलेत पालखीसाठी, बघू शकता तुम्ही. त्या बाजूला सुद्धा आहेत. थोड्याच वेळा आधी कीर्तन झाला, मी थोडा लेट आलो.
दुसरं म्हणजे महत्वाचं म्हणजे पाणी असतं, ते पाण्याशिवाय काहीच होत नाही.
बघा मस्त, थांबा जाऊया आतमध्ये आपण.
हे पाण्याची जी योजना आहे ती आपले अजय धोत्रे.
मस्त असे कॉटनचे शर्ट, फुल साईज शर्ट शिवले बघा. स्वामी सेवक, स्वामी सेवक लिहिले आहे, मस्त वाटतंय. आता आरती होईल थोड्या वेळात आणि नंतर मग पालखी सोहळा सुरू होईल. इथं आपला मयन काका आणि इथं सर्व मंडळी आपली.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी भुवनी, आता तुझ ऐसे नाही. नाही शमले परंतु न बोलले काही, काही विवाद पडता पडलो प्रवाही, तू भक्ता लागे तामस गमनाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होशी निराशा, देशापासून सोडी सोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कुरकुर आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, जय निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, हो स्वामी शंकरा. कोटी ब्रह्म हत्या हरती करिता दंडवत, लोटांगण घालिता मोक्ष जोडे पाया.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली फळा सुलभरा विमान उतरायाची. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली फळा सुलभरा विमान उतरायाची. श्री सच्चिदानंद गुरु अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ महाराज की.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ महाराज की.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
एकदम मस्त पारंपरिक पद्धतीने आणि टाळ्यांच्या आणि भजनाच्या आवाजावरती पालखी सोहळा आपला चालू आहे. आणि माझ्यासोबत आहे बच्चा मंडळी सर्व. हाय करा.
हाय.
एकदम पारंपरिक पद्धतीने चालू आहे सर्व. आता आपली पालखी मार्केटच्या बाजूला जो दत्त मंदिर आहे त्याच्याजवळ पोचलेले आहे आणि इकडं आरती होईल आणि मग आरती झाल्यावर आपण परत आपल्या स्वामींच्या मठाकडे निघू. भगवंताचं आपण दर्शन घेऊया.
समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हाय.
झाली एक्झाम माझी.
झाले एक्झाम ना? पेपर बरे गेलेत ना? ओके. आता बघा, 9:30 वाजत आलेत आणि आपली पालखी स्वामींची पोचले मठाजवळ. मस्त पारंपरिक डान्स, भजन, गीत करत करत सर्व महिला आणि सर्व पुरुष मंडळी आलेले आहेत. सर्व स्वामी भक्त बोलू शकता तुम्ही. तुम्ही बघू शकता, इथं महाप्रसादाची व्यवस्था सुद्धा चालू केलेली आहे. जिलेबी, बेसनचे लाडू. बघू द्या. प्रसादाचे लाडू आहेत ना? मस्त लागतात. इथं डाल, भाजी, चवलीची असेल बहुतेक, चवलीची भाजी, लोणचा, डाल, भात, पापड आणि पाण्याची बॉटल. महाप्रसादाची सोय बघा, बघू शकता तुम्ही. आले.
फटाफट खाना.
आणि पोळ्या सुद्धा आहेत.
पुरणाच्या पोळ्या आहेत.
पुरणाच्या पोळ्या. हे बघा, आपल्या समोर सर्व स्वामी सेवक आहेत आणि सकाळपासून ते भरपूर कार्य केलेलं आहे. तर आपण आता यांना विचारूया काय
स्वामी समर्थ महाराज की जय.
साहेब, आपलं नाव काय?
हेमंत पद्माकर धामणकर.
साहेब, आपला सकाळपासून आपण काय काय कार्य केलेलं आहे इकडं?
आज सकाळपासून आपण 7 ते 9 वाजेपर्यंत स्वामींवर पुरुषसूक्त अभिषेक केला. त्याच्यानंतर 9 ते 11 या आपल्या गावातले जे सगळे बुवा आहेत त्यांनी एक सुश्राव्य म्हणजे एक चक्री भजन म्हणतात तसं सगळे बुवा एकत एक एक असं करून सगळ्यांनी 11पर्यंत चक्री भजन केलं. त्याच्यानंतर आपण 11:15ला आज स्वामींचा प्रगट दिन आहे, कारण स्वामी 11 ते 12च्या दरम्यान प्रगट झाले होते आणि म्हणून आम्ही 11:15 11:30पर्यंत स्वामींच्या मंत्रपुष्पांजली करून प्रगट दिनाप्रित्यर्थ स्वामींवर फुलं उडवली. आणि नंतर 12 ते 3 हा असा वेळ होता की तो महाप्रसादाचा होता आणि म्हणून 12 ते 3 आम्ही महाप्रसादाचा लाभ दिला. त्याच्यानंतर या जागेवर आज करंजा गावात हा मठ झाल्यामुळे इथे कधी नारदीय कीर्तन हे झालं नव्हतं. तर एक इच्छा होती की आपले या भूमीवर नारदीय कीर्तन व्हावं. वारकरी कीर्तन होतात पण एक नारदीय कीर्तन व्हावं म्हणून आज डोंबिवलीच्या चित्रेबाई यांनी अतिशय सुंदर 5 ते 7, 5:30 ते 7:30 झाले यावेळी त्यांनी अतिशय सुंदर कीर्तन केलं की यांनी सगळ्या आपल्या जी बसले होते प्रेक्षक त्यांना अतिशय पकडून ठेवलं होतं, म्हणजे सुंदर कीर्तन केलं होतं. त्याच्यानंतर आम्ही स्वामींची आरती केली आणि आरती करून आता जो आम्ही हा शेवटचा कार्यक्रम म्हणजे सांगता म्हणतात कार्याची, ती सांगता म्हणजे पालखी. आज स्वामींची आम्ही ही या गावात तरी ही पहिलीच पालखी अशी निघते गुरुची की जी आम्ही आज आमची इथे एक अतिशय पुरातन गुरु दत्तगुरूंचं मंदिर आहे कस्टम ऑफिसमध्ये, तर आम्ही ठरवलं की चला बाबा इथून आपण स्वामींना दत्तगुरूंना भेटू, कारण दत्ताचे तिसरे अवतार असल्यामुळे आपण दत्तगुरूंना भेटून ती पालखी परत मठात आणूया. आणि तो कार्यक्रम आता आम्ही आत्ता इथपर्यंत ही पालखी मठामध्ये भेटून आलेली आहे. आणि याच्या पुढे काही आता जे काही आलेले भक्त आहेत यांना महाप्रसादाचा लाभ घेणार आहे आणि इथेच आज सगळ्या कार्यक्रमाची आम्ही सांगता करणार आहोत.
धन्यवाद साहेब माहिती दिल्याबद्दल.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ.
तुम्ही ऐकलात, सकाळपासून भरपूर मोठा सोहळा या ठिकाणी झालेला आहे आणि आपण आज हजेरी लावू नाही शकलो कारण का आपण अलिबागला गेलो होतो बोटिंगच्या शर्यती बघण्यासाठी. तर पुढल्या वर्षी नक्कीच या ठिकाणी आपण हजेरी लावणार 100%. हा सोहळा तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आता चला जाऊया महाप्रसादाचा लाभ घेऊया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. घ्या थोडा थोडा प्रसाद खा. स्वामींच्या मठातून आणलाय. ये बाजूशी ओपन कर, थोडा थोडा मिक्स आहे म्हणजे असा घे. महाप्रसादाचा लाभ घेऊन मस्त प्रसाद सुद्धा घेतला आम्ही आणि 10 वाजायला आलेत. तर कसा वाटला स्वामींचा पालखी सोहळा कमेंट करून नक्की सांगा. तर चला व्लॉग इथं एंड करूया, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.